बनगरवाडी, वरकुटे मलवडी आणि सभोवताली गावात बाजरी, मका पिकांच्या कणसांवर वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्यांचा उद्रेक दिसून आल्याने सातारा जिल्हा कृषी विभागाच्या वतीने बोरगाव संशोधन केंद्राच्या शास्त्रज्ञ डॉ. स्वाती गुर्वे यांच्यासह कृषी अधिकाऱ्यांनी बाधित क्षेत्राची पाहणी केली. याप्रसंगी उपविभागीय कृषी अधिकारी सुहास रणसिंग, तालुका कृषी अधिकारी अक्षय गावडे, हवामानतज्ज्ञ विकास सिंगाडे, माजी कृषी अधिकारी मनोहर जगताप, कृषी पर्यवेक्षक लक्ष्मण राऊत, तानाजी लांडगे, जालिंदर शिंदे, संजय काळे, अनिल माने, कर्ण माने, दिगंबर निंबाळकर आदी उपस्थित होते. परीक्षणानंतर घेतलेल्या माहितीनुसार ही अमेरिकन लष्करी अळी नसून ही घाटी पतंग वर्गातील वेगवेगळी अळी असल्याचा निर्वाळा शास्त्रज्ञ डॉ. स्वाती गुर्वे यांनी दिला. शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी, कोणकोणत्या औषधाची फवारणी करावी, पाहुयात याबाबतचा ग्राऊंड रिपोर्ट.
तर आमच्याकडं फक्त पैसे कमवण्याचं एकमेव हीच साधन आहे. आम्हाला दुसरं कशातनं इथं पैसे मिळत नाही. आमचं ही जर मका आली तर त्यातनं आमच्या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह होतो, अन्यथा होत नाही. माझी स्वतःची 13 एकर मका, मी साहेबांना माहिती आहे 3-4 लाख रुपये खर्च केलेत आणि अक्षरशः 8 दिवस झालं मी प्रचंड टेन्शनमध्ये की आता आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं, आमच्यासमोर अंधारमय वातावरण आहे. की ही जर प्लॉट आमचं गेलं, तुम्ही आता ज्या ठिकाणी उभा आहे तिथं आळीचा 20% प्रादुर्भाव आहे. तुम्ही आमच्या रानात जर गेला, तुम्ही कुठलंही कणीस खोलायचं, जे कणीस नसेल त्याला मी 100 रुपये तुम्हाला देतो, म्हणजे ज्याच्यात आळी नाही असेल. म्हणजे एवढी मोठा प्रादुर्भाव आमच्यावर झालेला आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यावर तुम्ही पण एक तिकडं तशी कृषी विभागाला एक विनंती करा की आम्हाला त्याच्यातून पीक विमा ह्यातून पैसे मिळावे.
आता एवढं तरी क्लिअर झालं की अमेरिकन लष्कर अळी नाही आहे, ही हेलिकोवर्पा किंवा घाटे अळी आहे आणि क्वचित प्रमाणात स्पोडोप्टेरा म्हणजे जे तंबाखूवरील पानं खाणारी अळी जे सोयाबीनवर येते ती आहे. म्हणजे नवीन अमेरिकन लष्कर अळी या ठिकाणी नाही. तर अजून एक सांगू इच्छिते की या दोन तीनही प्रकारच्या एकाच वर्गात येणाऱ्या अळ्या आहे, पतंग वर्गातल्या, म्हणजे आम्ही लेपिडोप्टेरा म्हणतो आमच्या भाषेत. तर त्या दोन तीनही प्रकारच्या अळ्यांसाठी तुम्हाला कॉमन औषध चालू शकते. म्हणून ज्यांचं पीक अजून फुलोऱ्यात आहे त्यांनी काही केमिकलची फवारणी घेऊ शकता. जे केमिकल सांगितली आता आपण, इमामेक्टिन बेन्झॉइड आहे किंवा क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल आहे किंवा फ्लुबेंडियामाइड आहे, तर इमामेक्टिन बेन्झॉइडची 6 ग्रॅम प्रतिपंप अशी फवारणी या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. जर क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल आहे तर त्याची 4 मिली प्रतिपंप अशी फवारणी या ठिकाणी घेऊ शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी ड्रोननी फवारणी करू शकता. पण ज्यांचं पीक खरंच आता हार्वेस्टिंगला आहे त्यांना आपण रिक्वेस्ट करतो की जास्त प्रमाणात केमिकलची फवारणी घेऊ नका. जे नुकसान झालं आहे ते झालं आहे, आत्ता ते तर कव्हर होणार नाही. आणि दुसरं म्हणजे मका, या भागात मकाही पीक करतात असंही निदर्शनास आलं आहे. तर मका जे ग्रेन पर्पजसाठी करतात त्यांना केमिकलची फवारणी, म्हणजे जे दाण्यासाठी करतात थोडक्यात, त्यांना केमिकलची फवारणी करू शकता. पण जर काही शेतकरी फॉडरसाठी म्हणजे चारा पीक म्हणून मका घेत असेल तर चारा पिकावर कुठलंही रिकमेंडेशन नाही किंवा चारा पिकासाठी कुठलंही केमिकल तुम्हाला वापरता येत नाही. जर चारा पिकावर या अळीचा प्रादुर्भाव असेल तर बिवेरिया बॅसियाना किंवा मेटारायझियम ॲनिसोप्ली नावाचा आहे किंवा निंबोळी तेल तेही काम करते, तर ते तुम्ही त्या ठिकाणी फवारणी करायला पाहिजे. मेटारायझियम ॲनिसोप्लीची आहे 5 ग्रॅम प्रति लिटर, एका लिटरला 5 ग्रॅम म्हणजे एका पंपाला 75 ग्रॅम एवढे तुमचं.